मुस्लिम संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांची विविध मागण्यांसंदर्भामध्ये Nashik कार्यालयात भेट घेतली आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच प्रश्नांबाबत मंत्रालयात बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावले जातील असं आश्वासनही मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळेस मुस्लिम संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिले. यावेळी मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष अजीज पठाण, पदाधिकारी मुश्ताक शेख, इब्राहिम अत्तार, जाकीर शेख, मुख्तार शेख, कय्यूम शेख, मुख्तार शेख, इम्तियाज पिजार हे उपस्थित होते. मुस्लिम संघर्ष समितीच्या वतीनं यावेळी मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे विविध मागण्या मांडण्यात आल्या. यामध्ये माननीय उच्च न्यायालयानं मान्य केलेल्या मुस्लिमांचे शैक्षणिक आणि नोकरीतील आरक्षण कायम करण्यात यावं, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मुस्लिम विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह स्थापन करण्यात यावं, सारथी संस्थेच्या आधारावर मुस्लिम समाजासाठी संस्था स्थापन करण्यात यावी, त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, मुस्लिम युवकांना व्यवसायासाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून द्यावं, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळास निधी उपलब्ध करून देण्यात यावा, तसंच मुस्लिम समाजास विश्वास निर्माण करण्यासाठी ॲट्रॉसिटीच्या आधारावर कायदा तयार करण्यात यावा, अशा विविध मागण्या यात मांडण्यात आल्या आहेत. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी या सर्व मागण्यांबाबत लवकरच मंत्रालयात बैठक घेऊन याबाबत चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना दिलंय. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, Nashik.